माझ्या मनाला गो छंद छंद, माझ्या मनाला गो छंद. तुकोबाराय म्हणतात, तुम्ही एकदा का ते काम करायला लागले, एकदा का त्याचं भजन करायला लागले की त्याच्या नावाचा तुम्हाला काय लागला पाहिजे? इकडे काय लागला पाहिजे? छंद लागला पाहिजे. काय लागला पाहिजे? छंद लागला पाहिजे. असं बोलत जा थोडं, म्हणजे समोरच्याला बरं वाटत असतं. छंद लागला पाहिजे. आणि तो छंद आता तुकोबाराय म्हणतात परमार्थाचा छंद लागला पाहिजे. पण आमचे छंद खूप वेगळे वेगळे आहेत. कुणाला कशाचा छंद, कुणाला कशाचा छंद. काही काहींना वेगवेगळे छंद असतात. काहींना असा छंद आहे. तुम्ही हुशार आहात, लवकरच लक्षात येतं तुमच्या. काहींना असा आहे, काही काहींचा अजून वेगळा आहे. लहान पोरांचा छंद वेगळा आणि माझ्या संतांचा छंद वेगळा आहे. लहान मुलांचा छंद जर विचार केला तर लहान पोरं काय छंद घेतील हे सांगता येत नाही. लहान मुलांचा छंद आहे. आता सध्या पोरांना जर म्हटलं की एखादी गोष्ट करायची, तुम्हाला जर एखादं काम त्याच्याकडून करून घ्यायचं असेल तर त्याला कबूल करावं लागतं. मग काय पाहिजे असतं पोराला? बोला ना, त्याला काय पाहिजे असतं? मोबाईल. माझं एवढं काम कर, तुला फोन पाहायला देतो. एवढं म्हटलं की आपलं काम होत आहे. आणि लहान मुलांचं असं आहे, त्याच्यापेक्षा अजून थोडी लहान मुलं घ्या, एक दीड दोन तीन वर्षाच्या आतमधली. आता तीन वर्षाच्या मुलाला जर तुम्ही म्हटलात, ए बाळा इकडं ये, माझं हे काम कर, त्याला काही घेणं देणं नसतं कुणाचं. ते म्हणतं तुझं काम कर नाही तर राहू दे, ते त्याच्या त्याच्या नादात असतं. मग अशा मुलानं एखादी गोष्ट जर घरी मागितली, त्यानं सांगितलं मला घोडा पाहिजे खेळायला, त्याला घोडा द्यावाच लागतो. मग खरा नाही आणता आला तरी खोटा का होईना आणून त्याला खेळायला द्यावा लागतो. एखाद्या मुलानं म्हणावं बाबा मला ट्रॅक्टर पाहिजे, मग तुम्ही खरा घेऊन येता का? पण त्याला खोटा का होईना, बाजारातला का होईना, पण आणून त्याची समाधान करावी लागते. का? कारण त्यानं जर एखाद्या वेळेला छंद घेतला, त्याचा छंद जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत ते पोरग कुठली गोष्ट ऐकत नाही. एक राजा होता, राजा, त्या राजाला एकुलता एक पोरग होतं. राजाला एकुलता एक मुलगा आहे. आता तो शेवट राजाचा मुलगा आहे.
आणि तो राजाचा मुलगा असल्या कारणानं आता आमच्या गरीबाच्या घरात जरी एखादा एकुलता एक मुलगा असेल तरी सुद्धा आम्ही त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण करू पाहतो. बरोबर आहे की नाही बाबा? त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी वाटते की नाही बाबा? एकुलता एक मुलगा आहे म्हटलं की त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण करावीशी वाटते. आणि तो तर राजाचा मुलगा होता, तो राजाचा मुलगा आहे. पण एक दिवस ते पोरगं रडायला लागलं आणि जोर जोरात रडतंय. दहा मिनिटं झाले, पंधरा मिनिटं झाले, पण पोरगं काही रडायचं राहीना. काय करावं कळेना. राजापर्यंत वार्ता गेली, एकुलता एक मुलगा आहे, का रडत असेल, एवढा वेळ झालाय. म्हणून राजा त्या ठिकाणी त्या मुलाच्या जवळ आला आणि राजानं विचारलं, का रे बाळा, तुला काय झालं, का रडतोस? त्यावेळेस ते मुलगा रडायला लागला आणि रडता रडता तो मुलगा म्हणतो, मला ना मला ना हत्ती पाहिजे. म्हटलं काय पाहिजे? हत्ती पाहिजे. आता राजाचा मुलगा तो, तिथं काय कमी होतं? एका सेवकाला पाठवलं, हत्ती घेऊन आले. हत्ती आणल्याबरोबर ते पोरगं खुश झालं. तिथं काही खोटा हत्ती होता का? राजाचा महाल आहे, खरा खरा हत्ती घेऊन आल्याबरोबर मुलानं तो हत्ती पाहिला, आनंदी झालं ते मुलगा. आणि हत्ती त्या ठिकाणी एक सेवक दिला, त्या सेवकानं त्याला हत्तीवर बसवायचं, वाटेल तेव्हा उतरवायचं, पुन्हा बसवायचं. आनंदी झालं पोरगं, खदखदा हसायला लागलं. बराच वेळ पंधरा वीस मिनिटं त्या हत्तीबरोबर खेळलं असेल पोरगं, आणि पंधरा वीस मिनिटांनी लागलं आणि परत रडायला. रडायला लागल्याबरोबर आता मात्र राजा विचारतो, बाळा तुला हत्ती पाहिजे होता, हत्ती दिला ना, आता आता का रडतो? तो म्हणला, मला आता हत्ती नको, मला ना आता मडकं पाहिजे. म्हटलं काय पाहिजे? मडकं. मडकं माहित आहे ना? मडकं पाहिजे म्हटला. आता मडकं पाहिजे म्हटल्याबरोबर राजानं कसलाही विचार केला नाही. जर मडकं दिल्यानंतर आपलं पोरगं जर शांत बसत असेल तर मडकं द्यायला अडचण नाही. एका सेवकाला पाठवलं, कुंभाराकडून मडकं घेऊन आला. त्या कुंभाराने बी राजाच्या मुलाला मडकं द्यायचंय, अतिशय असं रंगरंगोटी करून त्या मडकं बनवलं आणि ते दिलं त्याच्याजवळ. जवळ दिल्याबरोबर आता तो सेवक तिथपर्यंत आला आणि आल्याबरोबर ते मडकं राजाच्या हातात दिलं. हातात दिल्याबरोबर त्या राजानं त्या मुलाच्या समोर ते मडकं मांडलं. मडकं पाहिलं, पोरगं पुन्हा खुश झालं, पुन्हा खेळायला लागलं. ते मडकं असं एकदा पालथं करायचं, एकदा पुन्हा सरळ करायचं, एकदा त्याच्यावरची डिझाईन पाहायचा, पुन्हा सरळ करायचा. असं करता करा अजून थोडा वेळ निघून गेला. मडकं खेळून झालं, पोरगं पुन्हा रडायला लागलं. आता राजानं विचारलं, बाबा रे तुला अगोदर बोला अगोदर काय दिलं? हत्ती दिला. हत्ती नको म्हणला, मडकं पाहिजे, तुला मडकं सुद्धा दिला, आता का रडतो? आता ऐका बरं का पोराचा छंद. तो म्हटला तुला हत्ती दिला, तुला मडकं दिलं, मग आता का रडतो? तो म्हणला मला हे दोन्ही नको, आता मला काय पाहिजे तेवढंच द्या. काय पाहिजे तुला? तो म्हणला आता काहीच नाही पाहिजे, फक्त हा हत्ती या मडक्यात घातला पाहिजे.
मला सांगा, एवढ्या एवढ्या मडक्यात एवढा मोठा हत्ती बसणार आहे का? आजी बसेल का? नाही बसणार. राजाची अक्कलच बंद झाली. राजा म्हणला आता करायचं काय? जर हत्ती नाही घातला तर पोरग रडायचं राहत नाही. करावं काय करावं राजाला कळे ना. पण असं म्हणतात राज्याचा राज्यकारभार जर चांगला चालवायचा असेल तर प्रधान त्या ठिकाणी चांगला असावं म्हणतात. प्रधानापर्यंत वार्ता गेली. प्रधान धावत आले आणि आल्याबरोबर प्रधानानं झालेला वृत्तांत ऐकला. राजा म्हणतो, प्रधानजी आता मात्र डोकं बंद पडलंय म्हटलंय. का? कारण याने अगोदर हत्ती मागितला, हत्ती दिला, मडकं मागितलं, मडकं दिलं, आणि आता त्याचा हट्टच वेगळा आहे. म्हणले हा हत्ती या मडक्यात घातला पाहिजे, कसा जाईल सांगा बरं. प्रधानजी म्हणले, राजा तुला वाटतं ना हा हत्ती ह्या मडक्यात गेला पाहिजे? ते म्हणले मला वाटून काय उपयोग आहे, तो जाणार तर नाही हे मला पण माहित आहे. ते म्हणले तुम्हाला वाटतं का? ते म्हणले हो मला वाटतं. मग म्हणले तुम्हाला वाटतं ना तुमच्या मुलाने शांत बसावं आणि हा हत्ती या मडक्यात जावा, एका बाजूला उभं राहायचं. म्हणले हा हत्ती या मडक्यात घालायचं काम माझं. कोण म्हटलं? प्रधान म्हटलं. आता प्रधान हुशार होता. प्रधान त्या हत्तीजवळ गेला. हत्तीजवळ गेल्यानंतर पण येताना त्यानं विचार करून आलेला, त्यानं एक कागद घेतला आणि त्या कागदावर असा सुंदर हत्ती काढला. पुराण आत्ताच्या भाषेत त्याला काय म्हणतात? इंग्लिश मीडियमच्या भाषेत त्याला काय म्हणतात? हा नाही नाही हत्तीला काय म्हणतात? एलिफंट. हा तो छान असा एलिफंट त्याच्यामध्ये त्याच्यावरती काय केला, काढला आणि त्याला सुंदर असा कलर दिला. आता कलर दिला, आताच्या भाषेमध्ये आपण त्याला म्हणू कलरफुल हत्ती गेला. काय केलं? त्याला कलर दिला आणि कलर दिल्याबरोबर तो कागद त्या प्रधानानं असा गुंडळला आणि त्या हत्तीच्या शेजारी प्रधान उभा राहिला. लक्ष देऊ नाही का? प्रधान कुठे जाऊन उभा राहिला? मोठ्या हत्तीच्या शेजारी, जिथं खरा हत्ती आहे तिथं प्रधान जाऊन उभा राहिला. आणि उभा राहिल्याबरोबर त्या प्रधानानं काय केलं, तो गुंडाळलेला कागद असा उघडला. म्हणले सांगा पाहू, ह्या दोन्ही हत्तीपैकी कोणता हत्ती चांगला आहे? आता मला सांगा, लहान पोराला कुठला आवडेल हो? रंगरंगोटी केलेला कलर कलर दिलेलाच हत्ती आवडेल. ते पोरग म्हटलं हा कागदावरचाच हत्ती चांगला आहे. प्रधान हुशार होता, एकाही क्षणाचा विलंब न करता म्हटला मग कुठला मडक्यात घालायचा? म्हटलं हाच घालायचा. घातली घडी की हत्ती गेला ना हत्ती मडक्यात. सांगायचं तात्पर्य असं आहे की कोणाचे छंद वेगळे आहेत, कोणाचे छंद वेगळे आहेत, मुलांचे छंद वेगळे आहेत. पण माझ्या जनाबाई सुद्धा लहान होत्या, त्यांनी लहानपणात छंद घेतला माझ्या पांडुरंगाचा, माझ्या विठ्ठलाचा. आणि छंद घेता घेता एकच छंद आणि एकच भजन, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा माझा
माझा माझा
टाळी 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 हा.
विठ्ठल माझा विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. टाळी टाळी.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा विठ्ठलाचा.
ओ विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा,
जय हो. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हा टाळी टाळी. माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, मी विठ्ठलाचा, मी विठ्ठलाचा.
जनाबाईला छंद लागला. बालपणापासून माझ्या जनाबाईंनी छंद घेतला तो म्हणजे माझ्या विठ्ठलाचा. आणि त्या विठ्ठलाचं भजन करत असताना माझ्या चिमुकल्या जनाबाईनं, आम्ही म्हणतो जनाबाई ओव्या गायच्या. जनाबाई काय करायच्या? ओव्या गायच्या. आता बऱ्याच महिला मंडळींना प्रश्न पडतो. एक गोष्ट ऐका, थोडंसं उलगडून सांगते. जनाबाई कोणाकडे रणरागिणी शिकायला गेल्या नव्हत्या. त्यांनी कोणाकडे गायनाचे क्लास केले नव्हते. त्यांनाही कुठ त्यांना कुठला राग माहीत? राग म्हणजे राग नाही, राग म्हणजे भजनातला राग. त्यांना कुठलाही राग माहीत नव्हता. आणि मग अशा जनाबाई पण देवाच्या भजनासाठी, त्याची सेवा करण्यासाठी पहाटे उठल्यानंतर काय म्हणायच्या?
महिला मंडळी काय ओव्या म्हणायच्या. माझ्या जनाबाईनं जर सकाळी सकाळी उठावं आणि उठल्याबरोबर त्या जात्यावर बसल्या बसल्या जर जात दळण दळायला सुरुवात केली ना, माझ्या जनाबाईनं त्या पांडुरंगाला पहिल्यांदा नमन करावं, दोन्ही हात जोडावेत. हे भगवंता मायाबापा, आतापर्यंत तुलाच आई बाप मानलंय आणि तुला विनवते आहे, म्हणून त्या जनाबाईनं म्हणावं, सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, ओव्या गावो कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गावो कौतुके तू ये रे बा विठ्ठला. जनाबाईला छंद लागला माझ्या विठ्ठलाचा आणि त्यांनी ओव्या म्हणाव्यात. आणि ओव्या म्हणत असताना जनाबाईंनी म्हणावं, तू ये रे बा विठ्ठला. काय म्हणायच्या? ज्यावेळेला जनाबाईचा आवाज ऐकावा पंढरीधीश पांडुरंग परमात्म्यानं विटेवरून उडी मारावी आणि माझ्या जनाबाईला दळण दळू लागायला जावं. आणि दळण दळू लागत असताना जनाबाईच्या पाठीमागं देवानं सुद्धा म्हणावं, तू ये रे बा. मग आता दुसरा विठ्ठल येणार होता का? पण भगवंत भान हरपून जायचे आणि माझ्या जनाईच्या मागे त्यांनी म्हणावं, तू ये रे बा विठ्ठला. एवढी ताकद त्यांच्या भजनात होती. असा असावा तर छंद. आता आमच्या महिला वर्ग म्हणतात ना ओव्या, म्हणता ना, म्हणतात का ओव्या? आता नवीन पिढीकडे नाही राहिलं, पण पुढे बसलेल्या आजीबाई वगैरे जात्यावरची गाणी येत असतील त्यांना अजूनही, कारण आता जात जात झालं. जात्याच्या मुखी घाली ते मोत्याचे दाणे. जनाबाईनं म्हणावं दळण दळत असताना त्या ठिकाणी जनाबाई दळण दळताना त्या देवाला विणवायच्या. आमच्या महिला वर्ग सुद्धा त्या ठिकाणी ओव्या म्हणतात, पण ओव्या म्हणायच्या आता काही ओव्या जुन्या राहिल्या, जुन्या ओव्या राहिल्या नाही, आता जात राहिलं नाही. मी आधीच सांगितलं जात जात झालं, त्याच्यामुळं जात जास्त राहिलं नाही, पण जात एका वेळेला जरूर आणतात. आता कधी आणतात ते? बरोबर आहे, गाना बांगड्याला आणतात. आणि त्यावेळेला आणल्यानंतर मग आमच्या चार पाच सात आठ महिला एकत्र होतात आणि मग ते कर्ण लावायचं आणि मग त्यांच्या जात्यावरचे ते गाणे ओव्या चालू होतात. असंच कीर्तनाला एका ठिकाणी गेले आणि कीर्तनाला गेल्यानंतर थोडंसं लवकर गेलते दुपारच्या वेळेला, आणि दुपारच्या वेळेला गेल्यानंतर तिथं कदाचित शेजारी असा काहीतरी कार्यक्रम असावा. त्या सात आठ महिला एकत्र आलेल्या आणि एकत्र आल्यानंतर त्यांचं जात्यावरती ते ओव्या गाणे चालू झाले. जात्यावरच्या ओव्या म्हणायला सगळ्या जणी बसल्या आणि सगळ्या जणी आता त्या ठिकाणी काय करत होत्या, त्या जात्याच्या ओव्या म्हणत होत्या. ओव्या म्हणत असताना एकीनं म्हणावं, मी म्हणणार आहे पहिल्यांदा.
दुसरी म्हणली अगं नाही मला म्हणू दे. अगं माझं झाल्यावर तू म्हण. त्यांनी ओव्या म्हणायला सुरुवात केली. लक्ष देऊन ऐका बरं, म्हणायला कामी येतील. ती म्हणते वाटचारी वाट सरा, वाटचारी वाट सरा, काय पाहतो वाड्याला, वाटचारी वाट सरा, काय पाहतो वाड्याला, सोन्याचं कुलूप माझ्या बंधूच्या वाड्याला, सोन्याचं कुलूप माझ्या बंधूच्या वाड्याला. गर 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 गर. एकीची झाली, दुसरीला लईच कसं तरी झालं ना. दुसरी म्हणली तुझ्यापेक्षा भारीच म्हणेन. तसंच होतं, एखादीनं सोन्याची नथ आणली ना, ती म्हणते तुझ्यापेक्षा मोठीच आणेन. ती म्हणते तुझ्यापेक्षा भारी म्हणेल. दुसरीनं म्हणायला सुरुवात केली, दुसरी तिच्यापेक्षा भारी म्हणायला लागली. ती म्हणते लिंबाच्या ग झाडाखाली बंधू माझा दारू काढी. काय म्हणते पहा, लिंबाच्या ग झाडाखाली बंधू माझा दारू काढी. बरं एवढ्या गप्प बसाव का तिनं? ती पुढे म्हणायला लागली. काय म्हणली अगोदर? लिंबाच्या ग झाडाखाली बंधू माझा दारू काढी. आणि पुढं म्हणते कोण्या मेल्यानं केली चाडी, आली पोलिसाची गाडी. कोण्या मेल्यानं केली चाडी, आली पोलिसाची गाडी. घर घर घर. मला सांगा, अशा जर ओव्या म्हटल्या तर कसा येईल ओ देव तुमच्याकडे धावत? येईल का? नाही येणार. कारण ओव्या कशा पाहिजेत तेव्हा भगवंत आकळला जातो. एकदा तर काय झालं, एक मराठी मावशी होती आणि एक मुसलमान मावशी होती. मला काही जात विवाद या ठिकाणी सांगायचा नाही, पण त्या दोघी जणी अशा शेजारी शेजारी राहायच्या. आणि आपली मराठी मावशी, तिची सवय होती दुपारी जर बसली तर ती काय करायची, जातेवर बसायची आणि ओव्या म्हणायची. आता ओव्या म्हणत असताना एक दिवस ती ओव्या म्हणत होती आणि ते ऐकलं त्या शेजारच्या मुसलमान मावशीने. त्या भाभीनं ऐकलं, तिला आवडले त्या ओव्या आणि आवडल्याबरोबर ती भाभी गेली त्या मावशीकडे. आणि मावशीकडे गेल्याबरोबर त्या मावशीला म्हणते, भाभी तू बहुत अच्छी गाती है, मेरे को भी सिखा दे ना. पण घडलं असं, ऐका बरं का पोरीनं, घडलं असं, या भाभीला येत नव्हती मराठी आणि या मावशीला येत नव्हती हिंदी.
आता तिनं बोलल्यावर या मावशीनं भाभीला काय म्हणावं हेच कळना. ती भा मावशी म्हणते तेरे को शिकना है ना, उद्या दुपारी मेरे घर आ जाना म्हणले. भाभीनं बरोबर मान हलवली, भाभी निघून गेली. पण ठरलेल्या वेळेत बरोबर भाभी दुपारी आली त्या ठिकाणी. आणि भाभीनं म्हणावं भाभी मी आ गई. हिनं मान हलवली. मान हलवल्याबरोबर तिनं सांगितलं तेरे को शिकना है ना, मेरे माग माग आने का म्हणली. भाभी म्हणली भाभी म्हणली ठीक आहे. जिथं जातं ठेवलेलं होतं तिथं घेऊन गेली. घेऊन गेल्याबरोबर त्या भाभीलाही मावशी म्हणते इधर बैठने का. भाभी गपचूप खाली बसली. ते म्हणले एक पाय खडा करणे का, एक पाय लांब करणे का, एक पाय खडा करणे का, एक पाय लांब करणे का, आणि मेरे माग माग म्हणणे का म्हणले. एवढं म्हणल्याबरोबर त्या भाभीनं मान हलवावी, तिलाही विचारीला कळे ना मी काय म्हणावं. हा म्हणावं. आता मला सांगा महिला वर्ग, जातं फिरवण्यासाठी जे असतं त्याला काय म्हणतात? खुंटा. ती म्हणली इसको खुंटा बोलते. भाभी म्हणली ठीक आहे. इसको जाता बोलते. ते म्हणली ठीक आहे. इसको ऐसे पकडने का ना ऐसा ऐसा घुमाने का, मेरे मेरे माग माग म्हणणे का म्हणले. भाभी म्हणली ठीक आहे. आता मात्र आता पूर्ण टप्प्यापर्यंत आलेत. आता मात्र भाभीला मावशी ओव्या शिकवणार. भाभीला काय करणार मावशी आता? ओव्या शिकवणार. आता मात्र भाभीनं म्हणायला सुरुवात केली. भाभी त्या मावशी म्हणते माझा भाऊ मुंबईला गेला. पण या भाभीला मराठी येत नव्हती. तिला काय म्हणावं कळेच ना भाभीला. पण या मावशीला वाटलं जाऊ दे बिचारेला येणार नाही म्हणायला, काहीतरी दुसरं म्हणावं. ती म्हणते माझा भाऊ दिल्लीला गेला. पण तरी भाभीला काही बोलता येईना, काही म्हणता येईना. पण भाभी हुशार होती. भाभी म्हणली नाही काही म्हणता आलं ना, पण तिच्याच मागं म्हणा. ती म्हणते जिधर जिधर तेरा गया उधर उधर मेरा भी गया. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
सांगायचं तात्पर्य असं आहे, जर ओव्या अशा असतील तर देवाला तुमच्या ओव्या आवडणार नाहीत, पण ओव्या जर माझ्या जनाबाईसारख्या असतील तर त्या देवाला आवडतील. छंद जर जनाबाईसारखा असेल तर तो देवाला आवडेल. म्हणून तुकोबाराय म्हणतात त्या देवाला सांगा आम्हाला आमच्या मनाला तुझ्या नावाचा छंद लागू दे. हे अभंगाचं दुसरं चरण.